गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी डायबेटीस संदर्भात प्रसिद्ध डॉक्टर एस कुमार यांचं व्याख्यान होणार आहे, अशी माहिती नानाभाऊ साठे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आज भारतातील नव्वद टक्के नागरिक डायबेटीस नसतानाही मधुमेहाचे उपचार घेत आहेत. रक्तातील वाढलेल्या साखरेला डायबेटीस समजू नका. या विषयावर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार यांचं सोलापुरात प्रथमच या विषयावर सखोल मार्गदर्शन होणार आहे. तरी सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलं आहे. ही पत्रकार परिषद नानासाहेब साठे माइंड आणि N L P and wellness coach यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आली.
म्हणलं पाहिजे, पण त्याला डायबिटीस म्हणलं जातं. ह्याच्या भीतीपोटी लोक काय करतात, आयुष्यभर गोळ्या घेतात आणि त्यामध्ये लोक डिस्टर्ब होतात. तर आम्हाला सांगायचं आहे की डायबिटीस शंभर टक्के रिव्हर्स येऊ शकतो. तुम्ही लाईफस्टाईल बदलली. ह्याचं मूळ कारण काय सर? आजकाल सणामा आपला स्ट्रेस आहे, थोडी अनुवंशिकता आहे, खानपान आहे, आपली लाईफस्टाईल आहे, याच्यामुळं हा जो विकार आहे त्याला आजार म्हणायच नाही, आपल्या चयापचयमध्ये झालेला बदल आहे, त्यामुळे हा झालेला विकार आहे. हा शंभर टक्के रिव्हर्स येऊ शकतो. मला आपलं आव्हान करायचं आहे की यासाठीच मी आजची ही कॉन्फरन्स घेतलेली आहे.
यावेळेस समाजातील मान्यवर देखील उपस्थित राहणार आहे असं सांगण्यात आलं.